सोलापूरमध्ये ज्यांनी आपले चाळीस चाळीस वर्ष झालं माझ्या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचं सीट कायमपणे लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या किंवा महानगरपालिका असू द्या, जास्तीत जास्तपणे लीड मिळवून देतात. हेच ते कार्यकर्ते आहेत ज्यांनी मला पाच वेळा निवडून दिले ह्या मतदारसंघातून. ह्यांच्या बळावर मी पाच वेळा निवडून आणलो. त्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांनी ज्या सुखादुखामध्ये नागरिकांच्या सहभाग होऊन जे काम करतात, खरंच त्यांचं किती प्रशंसा तुमच्या समोर करावं तेवढं सगळ्यांचं कमी आहे. आजकाल थोडं कार्यकर्ते थोडं नाराज असते साहेब, काय कारण काही लोक खुडू कुरघोड्या करतात किंवा त्यांना थोडं त्रास देण्याचा प्रयत्न करतात. मी सांगतो साहेब, हा शहर उत्तर आहे. आजपर्यंत तुम्ही जे जे शहर उत्तरसाठी ज्या ज्या तुम्ही आदेश दिलं ते आम्ही मानत आलेलं आहे. आणि या शहरच्या उत्तरच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला तर शहर उत्तरचे कार्यकर्ते उत्तर देऊन जबाब देतील असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथं आलं, या सोलापूर शहराचं गेल्या दोन वर्षापासूनचा आपण आपलं थोडं मर्जी कमी झालं होतं असं वाटत होतं, कारण मुख्यमंत्री असताना साहेब नागपूरला गेले नव्हते, त्याच्यापेक्षा जास्त सोलापूर जिल्ह्यात आले होते. पण आता थोडं मुख्यमंत्री साहेबांनी थोडं आपल्याकडे दुर्लक्ष केले असले तरी पण त्यांचं कसं म्हणतात ना, घरी आकाशी असलं तरी त्यांचं लक्ष घरट्यावर असतं, तसं आपल्या सोलापूरवर आहे. आणि आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपल्या उपस्थितीमुळे आजचा दिवस अधिक.